नमस्कार, आपण पाहत आहे अक्कलकोट न्यूज. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचा वर्धापन दिन व गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न. तसेच श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या महाप्रसाद गृह इमारतीचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. ठेव हात डोईवरी शिणली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट, पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट. चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट. चिते आधी चिंता जाळी लागल कळाया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जरा सरक.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. ठेव हात डोईवरी क्षीणली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट, पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट. चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट. चिते आधी चिंता जाळी लागल कळाया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तो मुलगा नाही.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. ठेव हात डोईवरी क्षीणली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट, पुन्हा तेच येणे जाणे तीच वही वाट. चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट, चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट. चिते आधी चिंता जाळी लागल कळाया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
साहेब, जरा मोबाईल खाली घ्या की साहेब.
आपण कुदळ मारून याचा शुभारंभ करावा. या संस्थेचे सचिव सन्माननीय श्याम कोरडे काका. यानंतर अभय कुमार खोबरे काका, संस्थेचे उपाध्यक्ष अभय कुमार खोबरे काका,
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
सन्माननीय खोबरे काकांना सुद्धा विनंती. ठाण्याचे सन्माननीय अनिलजी पाटील, ठाण्याचे सन्माननीय अनिलजी पाटील यांना विनंती आहे, त्यांनी यावं.
मंगलमूर्ती मोरया.
ठाण्याचे सन्माननीय अनिलजी पाटील. याचबरोबर संदीप दाजी फुगे पाटील साहेब, संदीप दाजी फुगे पाटील साहेब, दाजी साहेबांना विनंती आपण येऊन याचा शुभारंभ करा. आणि यानंतर या प्रसंगी कोनशिलेचं अनावरण इथं संपन्न होतोय. यांनी कुदळ मारून याचा शुभारंभ करावा अशी विनंती आहे. यानंतर अमोल बापू शिंदे, सन्माननीय अमोल बापू शिंदे यांनाही विनंती आपण.
मूर्ती मोरया. अन्नपूर्णा माता की जय. अवधूत चिंतन श्री दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा.
आणि यानंतर आणि यानंतर भूमिपूजनानंतर कोनशिलेचं अनावरण सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते इथं संपन्न होतोय. मी पत्रकार मान्यवरांना विनंती करते, आपल्या पाठीमागे कोनशिला आहे, त्यामुळे आपण पलीकडे जावं आणि मान्यवरांना या बाजूला थांबण्यासाठी जागा उपलब्ध. आपण कुदळ मारून याचा शुभारंभ करावा. या संस्थेचे सचिव सन्माननीय श्याम कोरडे काका. यानंतर अभय कुमार खोबरे काका, संस्थेचे उपाध्यक्ष अभय कुमार खोबरे काका,
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
सन्माननीय खोबरे काकांना सुद्धा विनंती आहे. ठाण्याचे सन्माननीय अनिलजी पाटील, ठाण्याचे सन्माननीय अनिलजी पाटील यांना विनंती आहे, त्यांनी यावं.
मंगलमूर्ती मोरया.
ठाण्याचे सन्माननीय अनिलजी पाटील. याचबरोबर संदीप दाजी फुगे पाटील साहेब, संदीप दाजी फुगे पाटील साहेब, दाजी साहेबांना विनंती, आपण येऊन याचा शुभारंभ करा. आणि यानंतर या प्रसंगी कोनशिलेचं अनावरण इथं संपन्न होतोय.